श्री गुरुदेव दत्त. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचे असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुमच्या रा रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही. ज्या व्यक्तीचं मन स्वच्छ असतं, दुनिया त्याच्या लोकांना जास्त रडवते. भरोसा नसेल तर स्वतःला पहा. ज्या माणसाच्या वाट्याला प्रमाणापेक्षा जास्त दुःख येतं तो माणूस रडत नाही तर शांत होतो. आनंदामुळे तुम्हाला संतुष्टी मिळते आणि संतुष्टीमुळे आनंद मिळतो. परंतु दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. आनंदामुळे तुम्हाला थोडा वेळ संतुष्टी मिळते, पण संतुष्टीमुळे तुम्हाला आयुष्यभर आनंद मिळतो. वाईट काळ आयुष्यातील खूप मोठा जादूगर आहे, कारण तो एका मिनिटात समोरच्याच्या चेहऱ्यावरचा खोटेपणाचा पडदा बाजूला करतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. आपल्या लोकांसाठी काळजी मनामध्ये असते, शब्दामध्ये नाही. आणि आपल्या लोकांसाठी साठीचा राग शब्दामध्ये असतो, मनामध्ये नाही. पैसा मिठासारखा आहे, जो आयुष्यामध्ये गरजेचा तर आहे, पण गरजेपेक्षा जास्त झाला तर आयुष्याचा स्वाद बिघडवून टाकतो. कोणताही व्यक्ती स्वतःला उगाचच बदलत नाही. आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्या व्यक्तीला बदल बदलणं भाग पडतं. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगल्या लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. पाण्याला तुम्ही कितीही गरम करा, पण तो थोड्या वेळाने त्याच्या मूळ स्वभावात येतं म्हणजे गार होतं. त्याप्रमाणेच माणसाला कितीही राग येऊ देत, थोड्या वेळाने तो त्याचा मूळ स्वभावात येतो म्हणजेच शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोडा वेळ शांत राहा, तुमचा राग शांत होईल. कोणीतरी खूप छान लिहिलं आहे की कोणाचीही संगत करताना थोडा विचार करून करा, कारण संगत तुम्ही खराब ठेवाल आणि बदनाम तुमचे आई वडील होतील. कोणाशीही बोलण्यासाठी वेळ आणि शब्द नाही तर मन पाहिजे. जर मनच नसेल तर कितीही वेळ असले असाल तरी काहीही फरक पडत नाही. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांच्या उपयोगी पडतात तोपर्यंतच तुम्हाला महत्त्व दिलं जातं, कारण दिवा लावल्यानंतर काडीला फेकून दिलं जातं. कोणत्याही व्यक्तीला धो धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाख आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे. ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दाचे महत्त्व नाही अशा व्यक्तीसमोर गप्प राहणंच चांगलं असतं. कोण म्हणतं की एकटेपणा चांगला नसतो? एकटेपणा माणसाला स्वतःबरोबर बोलण्यासाठीचा संधी देतो. वय मिळा <clears throat> यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाहीत.
कमळाचे फूल खूप महत्त्वाचे संदेश देत देत असते. कुठून आला आहात याला महत्त्व नाही, तर तुम्हाला कुठे पोहोचवायचं आहे हे महत्त्वपूर्ण आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल की समोरचा व्यक्ती चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार करण्याची पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दिवसापासून तुमची सगळी भांडणं संपून जातील. आयुष्याला सोपं नाही तर स्वतःला मजबूत करायला पाहिजे. वेळ कधीच बरोबर नसते, तुम्हाला त्या वेळेला बरोबर करावं लागेल. वेळेची एक चांगली गोष्ट ही आहे की ती बदल बदलते नाही, मग ती वेळ चांगली असो किंवा वाईट असो. पायाला झालेली जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजूत समजूतदारपणाने आयुष्य जगायला शिकवते. जीवनाचे हात नसतानाच पण कधी कधी ते अशी थप्पड मारते की तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहते. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदलू नका. कारण झाडसुद्धा स्वतःची पानं बदलत बदलत नाही. जेव्हा लहान असतो त्यावेळी लोक शिकवतात की वेळ बदलत असते, पण जेव्हा मोठे झाले त्यावेळी वेळेने शिकवले की लोक बदलतात. शब्द कडू आहेत पण खरे आहेत. लोक म्हणतात तू संघर्ष कर, आम्ही तुझ्याबरोबर आहेत. पण थोडा विचार करा, लोक बरोबर असतील तर संघर्ष करायची वेळच का आली असती? जर कोणत्याही परिस्थितीसाठी तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त थोडासा हसा, कारण शब्द अडचणी वाढवतात तर हसणं अडचणी सोडवतात. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशा वेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाच्या शंभर दिवसापासून वाचू शकतात. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही, मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. माणसाला माणूस धोका देत नाही तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या अपेक्षा धोका देतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट असतं, पण तो दुसऱ्यासारखे बनण्याच्या नादात ते घालवून बसतो. स्वतःला नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच मिळत नाही. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं चुकीचं काहीच नाही, पण एवढेच उंच उडा की तिथून जमीन दिसू शकेल. ध्येय कितीही मोठे असले तरीही रस्ता पायाखालीच असतो. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. तुम्ही यशस्वी असू द्या किंवा अपयशी, लोक तुम्ही परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी बोलतात.
त्यावेळी तुमच्याकडून प्रेरणा घेण्याविषयी बोलतात आणि ज्यावेळी तुम्ही अपयशा अपयशी होता त्यावेळी तुमच्या अपयशाचा धडा घ्यावा म्हणून बोलतात.
ज्यावेळी तुम्ही यशस्वी होता.
ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्राच्या पाण्याला अडवू शकत नाही. त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यामध्ये कितीही हार आली तरीही पुढे जाण्याच्या आशेचा समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. काळजीमध्ये राहाल तर.
स्वतःजवळ राहाल आणि निश्चित राहाल तर दुनिया जळेल. जीवनामध्ये हे जरुरी आहे नाही की सगळे ज्ञान पुस्तकांमधूनच घेतले पाहिजे. बरचसं ज्ञान मतलबी लोकांकडून सुद्धा मिळतं, कधी घेऊन तर पहा. अडचणी या कधीही समस्या नसतात. अडचणी तेव्हा समस्या होतात जेव्हा लोकांना अडचणी सोडवता येत नाहीत. लोक सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हरवून बसाल. जे लो जो लोक सारखी सारखीच हिंमत हारतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात. पण जे लोक कधीही हार मानत नाहीत त्यांच्यासाठी या जगातील रस्ते कधीही संपत नाहीत. इज्जत तर प्रत्येक माणसाला पाहिजे असते, पण ते परत घ्यायला माणूस विसरतो. स्वतःलाच मुलं रडलं तर मनाला त्रास होतो आणि दुसऱ्याचं मूल रडलं तर डोकं दुखतं. जग असंच आहे. तुम्ही जगाला खुश करण्यासाठी जगू नका, तुम्ही जगा असं काम करण्यासाठी जे काम केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. अहंकार आणि संस्कारामध्ये फरक असतो. अहंकार.